फडणवीसांचा ऐतिहासिक विजय उत्सव, मोहित कंबोज यांनी उचलून घेत नाचले, व्हिडिओ व्हायरल. शनिवारी विधानसभेच्या निकालांनी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या महायुतीसाठी अभूतपूर्व विजयाची नोंद केली. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर महायुतीने विजय मिळवत मोठी कामगिरी केली. भाजपने एकशे बत्तीस जागा, शिवसेनेने सत्तावन्न जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसने एक्केचाळीस जागांवर यश मिळवत सत्ता मजबूत केली. या विजयाचं श्रेय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच दिलं जात आहे. त्यांना पक्षातील प्रमुख शिल्पकार मानलं जात आहे. मुंबईतील भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मात्र यावेळी एक अनोखा आणि मनोरंजक प्रसंग पाहायला मिळाला. भाजप नेते मोहित कंबोज यांनी फडणवीसांना शुभेच्छा देत अचानक उचलून घेत जागेवरच नाचायला सुरुवात केली. या अप्रत्याशित क्षणानं उपस्थित कार्यकर्ते भारावून गेले, तर फडणवीस मात्र गालात हसत होते. इतकंच नव्हे, कंबोज यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनाही उचलून नाचत आपला उत्साह व्यक्त केला. हा मजेशीर आणि उत्साही क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये कार्यकर्त्यांचा आनंद, उत्साह ठळकपणे दिसतोय. याशिवाय नागपूरमध्येही फडणवीसांचे जंगी स्वागत करण्यात आलं, ज्यात शेकडो समर्थकांनी फटाके फोडत, घोषणाबाजी करत विजय साजरा केला. महायुतीच्या या यशात योग्य जागा वाटप, संघटनेचं व्यवस्थापन आणि भाजपचं एक है तो सैफ है व माझी लाडकी बहीण योजना यासारख्या प्रभावी मोहिमा निर्णायक ठरल्या. दुसरीकडं महाविकास आघाडीमधील विसंवाद, गोंधळ यामुळे त्यांना मोठा फटका बसल्याचं दिसून आलं. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या विजयाचा जल्लोष सुरू असून या निवडणुकीनं फडणवीस यांचं स्थान अधिकच भक्कम केलंय.